नमस्कार शेतकरी मित्रांनो, Amhi Kastkar आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पूरपरिस्थिती ही निर्माण झालेली आहे आणि गेल्या 24 ते 48 तासामध्ये अतिशय भयंकर पावसामुळे विदर्भ, मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने धुमाकूळ घातलेला आहे. त्यामुळे पाहू शकता की शेताची स्थिती काय झालेली आहे आणि अतिशय बेकार अशी स्थिती आहे. सगळीकडे पाऊस आणि पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. तर अशा वेळेस तुम्ही प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत तुम्हाला याचा लाभ कसा मिळेल किंवा याचा क्लेम कसा कराल यासाठी क्रॉप इन्शुरन्स या ॲपच्या मार्फत तक्रार करू शकता आणि ती तक्रार कृषी विभाग तसेच इन्शुरन्स कंपनीला तुम्ही घर बसल्या पोहोचवू शकता. तर तीच तक्रार कशी करायची आणि त्यानंतर तुम्हाला पीक विम्याचा लाभ कसा मिळेल याबद्दल सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनल अवश्य subscribe करा. तर मित्रांनो, सर्वात आधी प्ले स्टोअरवर जा आणि प्ले स्टोअरवरून क्रॉप इन्शुरन्स या नावाचं ॲप डाउनलोड करा. यानंतरची प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. मित्रांनो, घरबसल्या पीक विम्याचा क्लेम करण्यासाठी तुम्हाला सर्वात आधी crop insurance app download करायचा आहे. त्यासाठी प्ले स्टोअरवर जा. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर इथे सर्चचं ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करून वरती सर्चमध्ये क्लिक करा आणि तिथे सर्च करा crop insurance. Crop insurance search केल्यानंतर तुमच्या पुढे अशा प्रकारे हे ॲप येईल. याचा लोगो व्यवस्थित पाहून घ्या. या लोगोचं जे ॲप आहे पीक विम्याच्या लोगोचं, ते तुम्हाला इथे इन्स्टॉलचं बटन येईल. जर तुम्ही इन्स्टॉल केलं नसेल तर इथून इन्स्टॉल करून घ्या. जर तुम्ही मागच्या वर्षी इन्स्टॉल केलं असेल तर अपडेटचं ऑप्शन येईल, अपडेट करून घ्या. त्यानंतर ओपन बटनवर क्लिक करा. ओपन बटनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे ॲप ओपन होईल. मित्रांनो, जलद गतीनं अर्ज भरण्यासाठी, क्लेम करण्यासाठी थेट इथे कंटिन्यू ॲज अ गेस्ट या ऑप्शनवर क्लिक करा. इथे तुम्हाला 5 ऑप्शन पाहायला मिळत आहेत. Status of insurance policy, no insurance premium, crop loss, FAQ and help centre. यातलं तुम्हाला आवश्यक ऑप्शन आहे ते म्हणजे क्रॉप लॉस. त्यावर तिसऱ्या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर crop loss intimation, crop loss status. तर जर तुम्ही यापूर्वी अर्ज केला असेल नुकसानीचा तर तुम्हाला स्टेटस चेक करायसाठी क्रॉप लॉस स्टेटसवर क्लिक करावं लागतं. पण आपण नवीन अर्ज करतोय, नुकसान भरपाईची तक्रार देतोय, त्यासाठी क्रॉप लॉस इंटिमेशनवर क्लिक करा. यानंतर तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी ॲड करून किंवा टाईप करून सेंड OTP बटनवर क्लिक करा. सेंड OTP बटनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक नवीन OTP येईल. तो OTP टाकून तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. व्हेरीफाय केल्यानंतर तुमच्यापुढे अशा प्रकारचं पेज ओपन होईल. सीझन, वर्ष, स्कीम आणि स्टेट. सीझनमध्ये आपण खरीप 2024 साठी अर्ज भरतोय, खरीप 2024च्या विम्यावरून अर्ज भरतोय, त्यासाठी आपण खरीप सीझन हे या ठिकाणी निवडणार आहोत. त्यानंतर इयरमध्ये आपण सन 2024 निवडणार आहोत. स्कीममध्ये निवडायचं आहे तुम्हाला प्रधानमंत्री फसल बीमा योजना. जर तुम्ही फळपिकांसाठी काढला असेल तर तुम्ही या ठिकाणी वेदर बेस्ड crop insurance निवडू शकता. पण कापूस, तूर, सोयाबीन किंवा जे नगदी पिकं आहेत, जे तेलबिया वर्गीय पिकं आहे, या पिकांसाठी तुम्हाला प्रधानमंत्री फसल बीमा योजना हे निवडायचं आहे. स्टेटमधून तुम्हाला तुमचं राज्य निवडायचं आहे. आपल्या स्टेटमध्ये आहे ते महाराष्ट्र. त्यानंतर सिलेक्ट बटनवर क्लिक करा.
त्यानंतर from where did you enroll, म्हणजे तुम्ही तुमचा पीक विम्याचा अर्ज हा कुठून भरला ते सांगा म्हणते. त्यासाठी तुम्हाला सिलेक्टवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचे जे काही ऑप्शन तुम्हाला लागू पडते ते निवडा. आपल्या केसमध्ये आपले सरकार सेवा केंद्र CSC आहे, तर मी CSC निवडलंय. त्यानंतर do you have application policy number, यावर तुम्हाला एनेबलवर क्लिक करायचं आहे. एनेबलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन किंवा पॉलिसी नंबर जो तुमचा पीक विम्याच्या पावतीवर असतो तो टाकायचा आहे. तुम्हाला पीक विम्याची पावती ही आता हाताशी ठेवायची आहे. तो तुम्हाला नंबर कुठे पाहायला मिळेल आता आपण ते पाहूयात. तर मित्रांनो, तुमच्या पीक विम्याच्या पावतीवर तुम्हाला अशा प्रकारची ही पावती तुमच्या CSC चालकाकडून किंवा जिथे तुम्ही अर्ज भरला त्यांच्याकडून मिळाली असेल. या पावतीवर असे 2 ते 3 पेजेस असतात. यानंतर पहिल्याच पेजवर हे बघा कॉर्नरमध्ये तुम्हाला रिसिप्ट नंबर आणि त्यानंतर हा पावती नंबर पाहायला मिळतो. तर हा बिनचूक जसाच्या तसा तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे. तर त्यासाठी मित्रांनो तुमच्या पावतीवरचा वरील कॉर्नरमध्ये हा जो नंबर आहे तो भरा आणि त्यानंतर तोच इथे आपण न चुकता पेस्ट करतोय किंवा तुम्हाला टाईप करावं लागेल जर तुमची पावती ही कागदावर प्रिंट असेल. त्यानंतर डन बटनवर क्लिक करा. डन बटनवर क्लिक केल्यानंतर इथे खाली पॉलिसी नंबर दिसत आहे, त्यावर पुन्हा एकदा क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर इन्शुरन्स कंपनीचं नाव, शेतकऱ्याचं नाव, राज्य, जिल्हा, account number, Aadhaar card number, mobile number या सर्व गोष्टी आलेल्या आहेत. बरोबर आहे. हे एकदा व्हेरीफाय करून घ्या की आपलीच पावती आहे किंवा आपण ज्याच्यासाठी अर्ज भरतोय तीच पावती आहे. त्यानंतर तुम्ही जरा स्क्रोल केलं की तुम्हाला जे काही कापूस आणि तूर आपल्या केसमध्ये हे दोन पिकं आहेत, तर तुमच्या केसमध्ये तुम्ही ज्याही पिकाचा विमा काढला असेल त्या पिकांची नावे इथे आलेली असतील. त्यापैकी तुम्हाला ज्या ज्या पिकासाठी तुम्हाला नुकसान भरपाईची तक्रार करायची आहे त्या पिकाला निवडा. तर इथे टिकचं बटन दिसत आहे, आपण ते टिकचं बटन क्लिक करणार. मित्रांनो, तुम्ही एकापेक्षा जास्त पिकासाठी पण अर्ज करू शकता, तर टिक बटनवर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही आता आपण कापूस पिकाच्या याच्यावर टिक केलेला आहे, तर आता सध्या आपण कापसाच्या नुकसान भरपाईचा जो काही अर्ज आहे तो करतोय किंवा तक्रार करतो. त्यानंतर टाईप ऑफ इन्सिडन्स मध्ये कशामुळे नुकसान झालंय ते निवडा. इथे भरपूर सारे ऑप्शन आहेत, एक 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 तुम्ही व्यवस्थितपणे वाचू शकता आणि त्यानुसार अर्ज करू शकता. जर अतिवृष्टी असेल तर एक्सेस रेनफॉल करू शकता, पूर परिस्थिती असेल तर फ्लड करू शकता. त्यानंतर जर समजा पूर्ण शेत हे पाण्याखाली गेलं असेल तर इन्युडेशन करू शकता. अशा प्रकारचे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. आपल्या केसमध्ये आपण इन्युडेशन हे निवडतोय, म्हणजे पूर्ण शेत हे पाण्याखाली गेलेलं आहे असं आपण निवडलेलं आहे, कारण त्या प्रकारचं नुकसान आहे. तुम्हाला मित्रांनो मी दाखवू इच्छितो, हे बघा या ठिकाणी पूर्ण जे शेतात आहे तर काल जे अतिवृष्टी झाली त्यामुळे पूर्ण नुकसान हे अतिशय मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. अशा वेळेस तुम्हाला एक्सेस रेनफॉल, फ्लड किंवा मग हे जे तुम्हाला लागू पडत असेल ते ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर डेट ऑफ इन्सिडन्स, यामध्ये तुम्हाला कोणत्या दिवशी हा इन्सिडन्स झाला किंवा ही अतिवृष्टी झाली किंवा फ्लड आला हे निवडायचे. त्यासाठी आपण आपल्या केसमध्ये डेट निवडतो. मित्रांनो लक्षात असू द्या, ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरताय त्याच्या 72 तासाच्या आतमधली डेट असायला हवी, कारण 72 तासाच्या वर तुम्ही विम्याचा क्लेम करू शकत नाही. ती 72 तासाच्या आतमध्येच तुम्हाला त्याची तक्रार ही विमा कंपनीला आणि शासनाला पोहोचवावी लागते. तर आपण कालची डेट निवडली, आज अर्ज करतोय म्हणून.
Status of crop at the time of incidence, इथे तुम्हाला स्टँडिंग क्रॉप निवडायचं आहे, कारण आपलं पीक हे उभं होतं नुकसान व्हायच्या आधी. त्यानंतर पर्सेंटेज किती टक्के नुकसान झालंय आपण ते निवडायचं आहे. मला वाटतं की माझं नुकसान हे 90% आहे. त्यानंतर इथे रिमार्कमध्ये तुम्हाला काही द्यायचं असलं तर देऊ शकता. आणि त्यानंतर अपलोड डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला फोटो अपलोड करायचा. फोटो अपलोड नाही तर लाईव्ह फोटो काढायचा आहे त्या ठिकाणी जाऊन, म्हणून तुमचा विमा भरताना तो शेतातच जाऊन भरा. त्यानंतर तुम्हाला इथे अपलोड बटनवर क्लिक करायचं आहे. कॅमेरा ओपन होईल. कॅमेरा ओपन झाल्यानंतर तुम्हाला जे अतिशय नुकसानीचा फोटो आहे, ज्यातून नुकसान जास्तीत जास्त दिसेल असा फोटो तुम्ही क्लिक करा मित्रांनो. त्यानंतर राईट बटनवर क्लिक करा. राईट बटनवर क्लिक केल्यानंतर अपलोड व्हिडिओचं ऑप्शन आहे, ते ऑप्शनल आहे, पण मला वाटतं की तुम्ही सर्वांनी अपलोड व्हिडिओवर क्लिक करून व्हिडिओ हा काढायलाच पाहिजे आणि त्याची सुद्धा पूर्ण माहिती द्यायला पाहिजे. तर आपण अशा प्रकारे व्हिडिओ काढलेला आहे आणि तो सुद्धा राईट क्लिक करून इथे अपलोड केलेला आहे. त्यानंतर खाली गेल्यावर तुम्हाला शेतकऱ्याचं नाव, आणि मोबाईल नंबर आणि आधार कार्ड नंबर ह्या गोष्टी दिसेल. इथे जाऊन तुम्हाला सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. तर आपला फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला आहे, क्रॉप लॉस रिपोर्टेड सक्सेसफुली. आणि त्यानंतर एक डॉकेट ID सुद्धा आलेला आहे. हा डॉकेट ID सांभाळून ठेवा. या डॉकेट IDचा वापर करून तुम्ही तुमच्या क्रॉपची स्टेटस म्हणजे तुमच्या अर्जाची स्टेटस ही माहिती करून घेऊ शकता. वर पाहू शकता आपल्याला SMS सुद्धा आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला क्रॉप लॉसचा जे काही इंटिमेशन आहे किंवा तक्रार आहे ती करायची आहे. मित्रांनो, आपण याचा स्क्रीनशॉट काढतोय आणि स्क्रीनशॉट काढल्यानंतर ओके बटनवर क्लिक करतोय. अशाच प्रकारे तुम्हाला दुसऱ्या क्रॉपसाठी जर अर्ज करायचा असेल तर आता त्या पिकावर निवडायचा, टिक मार्क करायचा आणि पूर्ण अर्ज जसाच्या तसा भरून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, ही होती एक छोटीशी परंतु महत्त्वाची व्हिडिओ. आजच्या आज शेतात जाऊन जर तुमच्याकडे नुकसान झालं असेल तर तक्रार करायला विसरू नका. मित्रांनो, यामध्ये घाई करू नका, कारण की जर तुम्ही व्यवस्थित अर्ज भरला नाही तर तुम्हाला पीक विम्याचा लाभ मिळणार आहे आणि याला निष्काळजीपणाने टाळू सुद्धा नका हा व्हिडिओ. जर तुम्ही आतापर्यंत अर्ज केला नसेल किंवा याआधी केला जरी असेल तरी आज पुन्हा करा जर नुकसान झालं असेल तर, कारण सरसकट पीक विमा हे आता मिळणार नाही. त्यामुळे तुम्हाला अर्ज करणे किंवा तक्रार करणे अतिशय आवश्यक आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या म्हणजेच तुमच्या शेतात येऊन ऑनलाईन पद्धतीने ही तक्रार करू शकता किंवा क्लेम करू शकता आणि तुम्हाला सुद्धा यामुळे पीक विम्याचा लाभ हा मिळू शकतो. तर व्हिडिओ पाहत राहा, व्हिडिओला लाईक करून चॅनल अवश्य subscribe करा.